Hi friends, good morning. बघू शकता चक्कू कसं करतोय, त्यामुळे तुम्हाला मधून दाखवतो. हे बघा, जेवत होता, थोडं त्याचा फटके दिले ना, तो लगेच त्या जेवणाच्या त्याच्या बाउलमध्ये तोंड घालतो तो. हे बघा, हे बघा, सन कन्यूर, हा आपला सन कन्यूर बर्ड, चिकू नाव आहे. अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. खूप खूप प्लेईंग आहे. सन कन्यूर जे बर्ड त्यांना मस्ती करणं खूप आवडतं. किती क्यूट असतात बघा ना. आता आपला दीड वर्षाचा सन कन्यूर आहे, क्यूट क्यूट. आणि आपण त्याला फूडमध्ये आपण सनफ्लावर मिक्स मिक्स ब्रेड हे देतो, कडधान्य जेवढे मिक्स आहेत सगळे. आता आपण याला आपटूया, थांबा. धाड धाड, चिकू स्ट्रॉंग आहे, मस्त मस्ती मस्ती मस्ती, खूप स्ट्रॉंग आहे चिकू. आता खाली आणूया त्याला. बघा, आता आपण त्याच्यासोबत थोडं खाली, आता बघा पळून जाणं परत येणार. बोट केलं तर बघा, बघा आला बोटावर. आता मध्ये नाच रे मोरा करू त्याला, त्याला वर खाली केलं तर नाचतो ना. नाच बघा, फुल मस्ती, फुल मस्ती. बाईट तुम्हाला वाटत असेल तर बाईट करतो, पण नॉर्मल. नाच रे मोरा आंब्याच्या झाडात, नाच रे मोरा नाच. खूप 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 मस्तीखोर आहे. च येल्लो फ्रेडनेस बघा कसं मस्त दिसते. सन करून दिसायला क्यूट असतात, प्लेईंग पण असतात. ठीक आहे, थकला वाटतं, चला त्याला खेळू द्या. बाय.